राहुरीतील जातप परिसरातील त्र्यंबकपूर येथे सोमवारी सकाळी शेतात रोटा मारत असताना रोट्यात अडकून पंचवीस वर्ष तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. राहुल आदिनाथ हरिचंद्र वय पंचवीस हा आपल्या शेतात रोटा मारण्याचे काम करत असताना अचानक तो फिरत्या रोट्यात अडकला. यात तो गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झालाय. घटना दिसताच आजूबाजूच्या नागरिकांनी तातडीने धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. मात्र गंभीर अवस्थेमुळे त्याला वाचवणे शक्य झाले नाही. दरम्यान राहुल याच्या मागे आई, वडील आणि दोन भाऊ असा परिवार आहे. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. घटनास्थळी पप्पू कांबळे यांनी तातडीने रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली व मृतदेह राहुरी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. यावेळी सरपंच विलास कोळसे, पोलीस पाटील संदीप कोळसे, संदीप मुसमाडे, रावसाहेब मुसमाडे, नितीन मुसमाडे, ऋषिकेश मुसमाडे, अशोक हरिचंद्रे यांनी मदत कार्यात सहभाग घेतला. या दुर्दैवी घटनेमुळे त्र्यंबकपूर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.